New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील मनीष कुमार धूत यांचं क्रिशव फॅबटॅक्स नामक सूत खरेदी विक्री व्यवसायाचं कार्यालय आहे. कागवाडे मळ्यातील मयूर अग्रवाल, वर्षा अग्रवाल, पंकज अग्रवाल, पियुष अग्रवाल, प्रवीण अग्रवाल, दिशा अग्रवाल आणि विशाल अग्रवाल यांनी मयूर इंडस्ट्रीजच्या नावे संगनमत करून धूत यांच्याकडून 6 डिसेंबर 2022 ते 29 डिसेंबर 2022 या कालावधीत RTGSद्वारे सूत विक्रीची रक्कम घेतली. मात्र त्यांना सूत दिलाच नाही. वारंवार विचारणा करूनही सूत किंवा रक्कमही परत मिळत नसल्यानं धूत यांनी 1 कोटी 21 लाख 44 हजार रुपयांची फसवणूक प्रकरणी 7 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी पंकज अग्रवाल याला अटक केली होती. तर ताब्यात घेतलेल्या पियुष याची प्रकृती अस्वास्थ्यामुळे उपचार घेत होता. त्याला आज अटक करून न्यायालयात हजर केलं असता 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान न्यायालयानं या गुन्ह्यातील दिशा अग्रवाल याचा अटकपूर्व जामीन मंजूर केला असून पोलीस शोध घेत असलेल्या मयूर, प्रवीण, वर्षा आणि विशाल यापैकी मयूर आणि प्रवीण अग्रवाल यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला आहे.